नमस्कार, आज आपण बोरं याविषयी जाणून घेणार आहोत. बोरांची चव मधुर, आंबट, तुरट असते आणि ते अनेकांना आवडते. तर आम्ही कर्वेनगर येथील शेवाळेवाडी पार्क या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य असं बोराचं झाड आहे ते पाहायला गेलो आणि हे बोराचं झाड पाहून आम्ही अचंबित झालो, कारण एवढं मोठं बोराचं झाड, त्याचा बुंदा देखील खूप मोठा होता. आणि हे आम्हाला टेलस ऑर्गनायझेशनचे लोकेश बापट यांनी सांगितलं आणि ते आम्हाला तिथे घेऊन गेले बोर दाखवायला. त्या बोराची आम्ही फळं देखील खाल्ली आणि त्याचा पसारा पाहून तर अक्षरशः आम्ही आश्चर्यचकित झालो की बोराचं झाड एवढं मोठं प्रचंड वाढलेलं आहे आणि त्याला अतिशय गोड अशी बोरं देखील आहेत आणि त्यावर विविध पक्षी, फुलपाखरं आम्हाला पाहायला मिळाली. अतिशय असा हा एक पक्ष्यांचा अधिवास असलेलं मोठं बोराचं झाड आहे. याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. आणि बोरं का खायची? थंडीमध्ये बोराची फळं आपल्याला अनेक ठिकाणी पाहायला मिळतात, तर ही बोराची फळं प्रत्येकाने खाल्लीच पाहिजेत, कारण त्यातून आपल्याला अनेक गोष्टी मिळत असतात. आणि पुराणामध्येही आपल्या बोराविषयीची माहिती, बोराच्या झाडाविषयी आपल्याला माहिती समजते. त्यामुळे ही बोरं थंडीमध्ये खाल्ली तर तुम्हाला सर्दी देखील होणार नाही. असे अनेक उपयोग आपण या बोराविषयीचे पाहणार आहोत. आणि आता या बोराच्या पाहणीसाठी आम्ही डॉक्टर प्राची क्षीरसागर, ज्या मॉडर्न महाविद्यालयातील वनस्पती शास्त्राच्या प्रमुख आहेत आणि त्या वनस्पती अभ्यासक आहेत, त्यांनाही घेऊन गेलो होतो. तर त्यांनी आम्हाला या झाडाविषयी थोडक्यात माहिती दिली आणि ती माहिती देखील आपण या व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेणार आहोत. त्यांनी आणि आम्ही त्याची पाहणी केलेली आहे. ऐकूया आपण त्यांच्याच आवाजामध्ये की या बोराचं वैशिष्ट्य काय आहे, हे एवढं मोठं बोराचं झाड असतं का याविषयी.
आज आम्ही कर्वेनगरमधील मोठ्या बोरीच्या वृक्षाला भेट दिली आहे. किती मोठा असावा खरं तर बोरीचा वृक्ष इतका मोठा आपण कधी बघितलेला नाही. जवळपास 40 फूट उंची आणि 15 फुटाचा घेर असलेला हा मोठा बोरीचा वृक्ष आहे. आजकाल जर आपण वृक्ष बघितली तर बोरीचा एवढा मोठा वृक्ष आपण आपल्या बघण्यात नाही आहे. अगदी छोटी एक 5-6 फुटाची झाडं खरं तर बघण्यात येतात. खूप मोठा आणि याचा घेर पण जर बघितला तर खूप मोठा घेर आहे.
हं.
कॅनॉपी कव्हर खूप मोठा आहे. त्याच्यामुळे बरंच जुनं, एक 100-200 वर्षापेक्षाही जास्त जुनं असलेलं बोरीचं झाड असू शकतं.
अच्छा.
बोरांचा जर रंग बघितला, त्याची साईज बघितली तर अगदी असं गोलाकार असलेलं बोर आहे. गोड आंबट जी चव असते खरं बोराची, ती बोर आहे जी आत्ता आपल्याला ज्या कल्टिवेटेड व्हरायटीज किंवा मार्केटमध्ये आलेली बोरं जी आहे त्याला इतकी सुंदर चव पण नाही जी चव आपल्याला ह्या बोरीची मिळते. मोठा सडा बोरांचा पडलेला आहे. सगळी रायपनिंग प्रोसेस बघायला मिळते, हिरव्यापासनं लालपर्यंतची गोड आंबट अशी. आणि दुसरं एक छान काय दिसतंय झाडावरती तर खूप वेगवेगळ्या प्रकारची फुलपाखरं आहेत. फुलपाखरांची अंडी आम्ही याच्यावरती बघितली आणि पक्षी पण खूप मोठ्या प्रमाणात आहेत. तर हा नुसतं एक बोरीचं झाड न म्हणता याला एक मोठा अधिवास म्हणता येईल की जिथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी, फुलपाखरं, वेगवेगळ्या अळ्या असतील. या बोरांच्या आत पण वेगवेगळ्या अळ्या आहेत. तर खूप मोठा अधिवास आहे. त्याच्यामुळे एकाला आपण मायक्रो हॅबिटॅटसारखं म्हणू शकतो सगळ्या पक्ष्यांसाठी आणि फुलपाखरांसाठी. त्याच्यामुळे याचं संवर्धन करणं हे फार गरजेचं आहे. इतर कल्टिवेटेड रोपं लावण्यापेक्षा हिच्याच बिया आपण संकलित करून त्याच्यापासून रोपं तयार केली आणि ती वाटली, ती लावली तर खरं तर आपल्या देशी वृक्षांचं संवर्धन खूप चांगल्या प्रमाणे चांगल्या रीतीने आपल्याला करता येईल. आणि दुसरी गोष्ट अजून इथे मला आवडेल सांगायला की बोरीचं झाड जे आहे त्याला पाणी हे कमी लागतं. आता सध्या पाण्याची फार कमतरता आहे त्याच्यामुळे. आणि ह्याचं जर कव्हर बघितला तर कॅनॉपी कव्हर पण इतका सुंदर आहे, इतकी चांगली सावली आली आहे की हे पण आपण प्लांटेशनमध्ये सुद्धा असं झाड लावायला काही हरकत नाही असं मला बघून वाटतंय. त्याच्यामुळे कर्वेनगरमधलं हे झाड बघून आज छान अनुभव आला आहे.
येस, धन्यवाद.
तर हे होतं कर्वेनगरमधील अतिशय भलं मोठं असं बोराचं झाड. बोराच्या झाडाला वनस्पतीशास्त्रामध्ये ziziphus jujuba असं म्हटलं जातं आणि भारतामध्ये बोरांचे सर्वाधिक उत्पादन मध्य प्रदेश आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये होतं. महाराष्ट्रात प्रामुख्याने खानदेशाच्या जळगाव, धुळे जिल्ह्यामधून ते नगर, राहुरी, नागपूर, वर्धा या ठिकाणी देखील होतं. महाराष्ट्रामध्ये अनेक गावांची नावे देखील बोरावरून आहेत. बोरगाव, बोरखेडे, बोरवन, बोरिवल, बोरवाडी असे अनेक. आणि आयुर्वेदिकदृष्ट्या शरीरासाठी सफरचंदापेक्षा बोर अधिक लाभदायक आहे. बोरामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि लोह यांचे प्रमाण सफरचंदापेक्षा जास्त आहे. या फळामध्ये पाणी, प्रथिने, स्नेह, तंतू, साखर, citric acid, pectin, carotene, tannin यांचे प्रमाण विपुल प्रमाणात असते. त्यामुळे हे बोर आपण खायला पाहिजे. बोराची पाने, बोराची साल, बोराची फळे हे सर्व वनौषधीमध्ये गुणकारी आहेत. थंडीच्या दिवसांमध्ये बोरे घाम आणणारे आणि सर्दीलाही पायबंद करणारे आहे. त्यामुळे बोरं ही खायलाच हवी. धन्यवाद.